ह्या चिकन मसाला आहे ना, चिकन मसाला आपण घेतलाय.
हम्म.
ती मिरची पावडर, हा हा बघूनच लाल लाल. हा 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 जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आलोय नदीवरती एक जबरदस्त रेसिपी बनवायला. तर मित्रांनो, आपले व्हिडिओमध्ये येते नाहीत आता, आपण पावसाळ्यामध्ये आपण पटापट व्हिडिओ टाकतोय, तसे आपले व्हिडिओ आता येते नाहीत, कारण का नदीचं पाणी बरंचसं कमी झालं आहे आणि आता खेकडे आणि मासे भेटते नाही. आपले ऑलरेडी भरपूर खेकडे आणि माशांचे व्हिडिओ आहेत, तसे आपले व्हिडिओ आता होती नाही, त्याच्यामुळे आपण आहे ना आता जास्त करून कुकिंगचे व्हिडिओ टाकणार आहे. तर मित्रांनो, आज आलोय आपण चिकन घेऊन, आपल्याला सुकं चिकन बनवायचं आहे. तर आपल्यासोबत मित्रांनो रवी आलाय, तर रवी आज बनवणार आहे सुकं चिकन. रवीने पहिल्यांदाच बनवणार आहे, कारण का रवीने पहिल्यांदा कधी बनवलं नाही आणि बघूया आज रवी कशी रेसिपी बनवत होते. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. काय लय गाणी लावलेत का नाही,
हो ना. आपलं नेमकी भाजी आहे ती तंदुरी दिसते.
तंदुरी बनवली होती समोर आणि आज आपण इथं चूल बनवून इथे आपण आता सगळ्यात पहिल्यांदा भात घालून घेऊयात. फाटे आपण बारखालीच वापरू, कारण काही बारखाली फाटे लवकर पेटतात, त्याच्यामुळे आपण बारखाली फाटे वापरूयात आणि नंतर आपण वाटले तर मोठाले फाटे लावता येतील का नाही रवी? हे असे म्हणजे लगेच जळतात नाही फाटे.
हो, लगेच पेटत आहे.
हां, असे म्हणजे ते हे आहेत फुसकी का नाही?
फुसकी नाही पेटत आहेत तसे, पण हे बारकले काड्यात ना लगेच पेटत आहेत रे.
हां,
डवणं बिवणं
त्याच्यामध्ये माचीस पण विसरून आलतो आपण ना.
ना बरं त्या बा आजीनं दिली. पेटली बघितली का?
अरे लगेच पेटते का नाही? तर चला, रवीने मस्त आता तांदूळ देऊन घेतलेत आपले, भात घालायची तयारी झाली, त्याने मस्त मोठे मोठे फाटे पण लावलेत. आता आपण भात घालून घेऊयात आणि आपल्याला आता चिकनला मसाले लावायचे आहेत. आपण सगळे मसाले घेऊन आलोय नीटू आणि हात जवळ. हां, झालंय मसाले झाल.
थांब ना जरा.
हळू हात जळल.
यायला कस वाटलंय ना ते नाही रे, इकडं मला वाटलं जरा.
काय करायचे? हा वाटलंय बरोबर. आले तुला वाटलं पडेल ना.
हम्म.
आता चिकन त्या ताटामध्ये ओतून घे. आपलं चिकन ताटामध्ये ओतले आता. तर आता आपल्याला याला मसाले लावून घ्यायचेत. तर चला आपण सगळे मसाले याला लावून घेऊयात. आला लसूण पेस्ट आपण सगळ्यात पहिल्यांदा वापरूयात. आणि त्यात हळद पण मित्रांनो आपण हळदीची हे होती ना, जास्त नको टाकू बस. ह्या चिकन मसाले आहे ना, चिकन मसाला आपण घेतलाय.
हम्म.
हा कांदा मसाले, कांदा मसाला आपण टाकून घेऊयात. कोथिंबीरची पावडर, हा हा बघूनच लाल लाल. बस. टाक अजून. तर आपले आता मसाले चांगले लावून झालेत. त्याच्यावरती आता कढई थोडे टाइम उलटी घाल का नाही,
हम्म.
दहा पंधरा मिनटं आपण त्याच्यावरती कढई उलटी घालूया.
पाट्या धरून भेटत ना.
झालं आता. सगळ्यात पहिल्यांदा कढई का सगळ्यात पहिल्यांदा कढई ठेवली. रवी रेसिपी बनवायला लागलाय, दरवेळेस मी बनवतोय चिकन. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपण तेल टाकले आपल्या कढईमध्ये. मस्त आहे का आता चांगली आपली कढई तापली, तेलाचा आवाज यायला लागलाय डायरेक्ट. हा मसाले टाकून घेतले त्याने, आता तापलाय मस्त का नाही,
हम्म.
मस्त तेल तापले. आता आपल्याला आता ते चिकन टाकायचे.
यायला
टाक हळू बरं का, पण चटका बसला काय? हा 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 जबरदस्त. हा चिकन आपण टाकले आता, चांगलं हलवून घे. हा पडाय बसली कडे नाही त्याच्यामध्ये उलटी झाली तर
मग काय करणार आहे काय?
त्याला राहायची पगला ना, ते जायला आतमध्ये.
तेल तापलेलं ना.
हम्म हा जबरदस्त सुगंध येतोय रे. पाणी टाकायचं ना थोडंसं
हा थोडं पाणी टाकायचं तर मग
नॉर्मल.
कसं आहे. हा
जबरदस्त रे.
चिकन आहे चिकन शिजेल ना,
हा शिजल तसं, पण तरी पण थोडंसं टाकूच का नाही.
तरी पण टाकू आपण. आपल्याला काय दिवस तर आहे
हां हा का मित्रांनो, जबरदस्त तरी आले. आणि आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि आपल्याला आता डायरेक्ट दहा पंधरा मिनिटांनी आपलं झाकण उचकून बघूयात. आपल्याला त्यात पाणी टाकायला नाही लागणार रवीना परत.
ना आता.
चिकन चांगली उकळी आली हा का, जबरदस्त उकळी आली. आपल्याला चांगलं सुकं बनवायचं आहे. तर अजून आपल्याला याच्या खाली फाटे लावून आपण सुकं बनवूयात. आता आपण परत याच्यावरती झाकण ठेवू. तर चला मित्रांनो, आता बघूयात आपलं चिकन झालंय का. बराच टाइम झाला, आपण मस्त जाळ केला होता त्याच्या खाली. अरे मस्त सुकं झाले, सुकं झाले बघ.
झालं रे सुक्का झालं रे.
बरं शिजलंय का बघ आधी.
मसाला बिसाला हे
मस्त झालंय रे सगळं बरोबर हे झाले, शिजलंय ना.
हम्म
हा तर उतरून घ्या आता चल.
हे
हा मस्त शिजले. हाडीचं पण शिजलंय ना.
हा
हा घे उतरून मग आता.
तोडू का आता?
त्या काय थोडी तो नीट आणि उतरा, नाही तर पडे पडला ना का मग
गेला
गेला गेला गेला गेला. हा का मित्रांनो, आपलं सुक्कं चिकन जबरदस्त झाले. रवीने बनवले आज पहिल्यांदा रवीने सुक्कं चिकन बनवले. वेगळी रेसिपी आजची. आपण जास्त काय मटेरियल वापरलं नाही,
बिना कांद्याची रेसिपी.
कांदा वापरला नाही आपण. बघूया आता टेस्ट करून कसं झालंय ते. आपण भात घातलाय आणि भाताला बांधलंय प्लॅस्टिकने त्याने. मस्त
खान जात होती ना रे.
घाण जातो ते. अरे शिजलंय ना भात चांगला,
हा
मस्त शिजलंय ओली काही नाही. आणि आपलं चिकन आणि भात, भाताबरोबर चिकन खाण्याची मजाच वेगळी आहे मित्रांनो. आता आपण आहे ना जेवायला वाढूयात. बघूया रे रवीने कसं बनवले चिकन ते, सुकं चिकन. एक महिना झाला आपण सुकं चिकन बनवलं नव्हतं का नाही.
हम्म. हे चिकन हे कसं झालंय सुक्का सुक्का.
चिकन चिकन तेल बिल मस्त आलंय ना.
हम्म, बस. हा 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 हा. मित्रांनो, का आजचा मेनू आपला सुकं चिकन आणि भात. बघूया आता टेस्ट करून कसं झालंय ते. तर का मित्रांनो, रवीने मस्त आजची रेसिपी बनवली. म्हणजे रवीने फर्स्ट टाइम मित्रांनो लाल असं चिकन बनवले आणि वेगळी बनवली, म्हणजे आपण कांदा नाही वापरला. बघूया टेस्ट करून कसं झाले ते. चिकन आहे का मस्त शिजलंय चिकन आपलं आणि आपलं घरगुती राईस मस्त झाले, जबरदस्त झाले. तरी आपण कांदा नाही वापरला का नाही?
हो.
तरी मित्रांनो रवीने कांदा नाही वापरला, वेगळी रेसिपी बनवली. तर चला फटाफट खाऊन घेऊयात. रवीच्या पण तोंडाला पाणी यायला लागलं, एवढा जबरदस्त सुगंध येतोय ना. तर चला फटाफट खाऊन घेऊयात. तर मित्रांनो फायनली आपलं जेवण झालंय आणि रवीने सुरुवात केली आता भांडी घासायला. तर रवी मागे भांडी घासतोय. तर रवीने जबरदस्त आजची रेसिपी बनवली होती आणि मित्रांनो आता बराच टाइम झालाय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो आता आपले व्हिडिओ जराशी लेट येतील, भेटूया लवकर अशाच एका नवीन जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या सगळी. चल.